मित्रांनो, आजचा विषय आहे नियती आणि प्रारब्ध, ईश्वर. काही लोक ईश्वराला मानत नाही असं म्हणतात, धर्माला मानत नाही असं म्हणतात, तरी आपण बघतो की ते चांगली प्रगती करत असतात. आणि तुम्हाला वाटतं हा माणूस अधार्मिक आहे, नास्तिक आहे, तरी देव याला कशी काय साथ देतो? ऍक्च्युली तसं नसतं ते. ही लोक जी असतात ना, ही मूर्तीमध्ये देव नाही बघत. ही लोक मूर्तीमध्ये देव बघत नसताना पण देव यांना कसा काय साथ देतो? तर ही लोक आपल्या कृतीमध्ये, कर्मामध्ये देव बघतात. इतरांना न फसवणं, ज्यांना गरज आहे त्यांना मदत करणं, अशा गोष्टींमध्ये त्यांना सत्य जिथे असेल त्याला साथ देणं, तर ही एक शक्ती निर्माण होते. मग ते सत्य सोडत नाहीत, चांगलं कर्म सोडत नाहीत, आणि त्यांच्या भोवती एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते आणि तोच त्यांच्यासाठी ईश्वर असतो. ह्याच्या उलट आपण दुसरीकडे काय बघतो, काही लोक दुसऱ्यांकडून मदत घेतात, पैसे घेतात आणि पैसे द्यायची वेळ आली की कारणं सांगायला लागतात. नाही रे, पुढच्या महिन्यात देतो, आता माझ्याकडे पैसे नाही, आले की देतो, मग अमुक काम झालं की देतो. आणि पैसे देणारी व्यक्ती बिचारी फसलेली असते, तिला तर हे ऐकण्यापासून पर्याय नसतो. पण मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का की आपण जे बोलतो ती पण एक शक्तीच असते. तुम्हाला एखाद्या माणसाने सढळ हस्ते मदत केलेली असते, त्याच्याकडे पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि तुम्ही जेव्हा त्याला सांगता, नाही रे आता माझ्याकडे पैसे नाही, आले की देतो, तर तुमच्या कर्माचं फळ माहिती आहे का तुम्हाला भोगावं लागतं ते? कारण नियती आणि प्रारब्ध हे सगळे बघत असतात वरून. नियतीला चीड येते, माहिती आहे तुम्हाला? अरे ह्या माणसाला तर मी याच्या नशिबात सगळं दिलंय, पैसा अडका, आणि हा खोटं का बोलतोय लोकांसमोर? हा माझ्या अपमान आहे, म्हणजे मी केलेल्या कृतीचा हा अपमान आहे, असं नियतीला राग येतो. आणि मग ना ती नियती प्रारब्धाला सांगते. प्रारब्ध पण हे बघत असतं, अरे ह्याला तर मी सगळं चांगलं दिलंय, हा असं का करतोय? याचा वापर चांगल्यासाठी न करता हा लोकांना फसवायला का निघालाय, किंवा ती व्यक्ती का फसवते? आणि मग नियती आणि प्रारब्धाचा जोडी त्या माणसाच्या हात धुवून मागे लागते. आता त्याच्यात होतं काय की नियती तिने जे ठरवून दिलेलं काम असतं ना, ते करत असते. त्यामुळे ह्या अशा ज्या व्यक्ती असतात त्यांना पैसे मिळताना दिसतात, ते श्रीमंत होताना दिसतात. लोकांना अजब आश्चर्य वाटतं, अरे हा एवढा माणूस लबाड किंवा ही व्यक्ती लबाड, तरी याला देव शिक्षा का नाही देत? पण काही वर्षांनी आपण ती बघतो शिक्षा होताना, कारण प्रारब्ध याच्यावर लक्ष ठेवून असतो. आणि जेव्हा तो माणूस तडाख्यात सापडला, प्रारब्ध त्याला धडा शिकवतो. आणि मग लोकांना रिअलाइज होतं की हा, या शक्ती अस्तित्वात आहेत. ज्याला आपण फसवलेलं असतं ना, त्याचं काहीच नुकसान होत नाही, कारण प्रारब्ध त्याच्या बाजूने उभं राहतं, नियती त्याच्या बाजूने उभी राहते. म्हणजे हा सत्याच्या रस्त्याने जाणारा व्यक्ती आहे, ह्याला खाली पडता कामा देता नाही. मग कुठच्या ना कुठच्या रूपात सगळीकडून त्या व्यक्तीला मदत करणारे हजारो दृश्य अदृश्य हात असतात. भले त्याच्याकडे पैसे नाही, पण सुख समाधान असतं. बघतो आपण अशा व्यक्ती. पैसाच म्हणजे सुख समाधान आहे का? काही लोकांना पैसा सुख समाधान वाटेल, काही लोकांना मानसिक शांतता, चांगलं राहणीमान, व्यवस्थित खाणं पिणं, एवढ्यात पण समाधान वाटू शकेल. समाधानाची काही व्याख्या नाही. म्हणून तर बघा ना, कर्ण लक्षात राहतो आपल्या, भले तो आपलं कर्तव्य बजावण्यासाठी आपल्या उपकारकर्त्याचे उपकार विसरू नये म्हणून एका विचित्र वाईट शक्तीला भले साथ देतो, पण तो स्वतःचा सत्कर्म नाही विसरत, स्वतःची कवच कुंडल प्रसंगी दान करतो. म्हणून जेव्हा जेव्हा आपण ना महाभारत वाचतो, काही वर्षांनी ना आपण पांडवांना विसरून जातो, पण कर्णाला लक्षात ठेवतो. का? की त्याच्या त्या सत्प्रवृत्तीमुळे. तसं समाजामध्ये लोक सत्प्रवृत्ती लोक जे आहेत त्यांनाच लक्षात ठेवतात, त्यांच्या कर्माला लक्षात ठेवतात. आणि जे लोक असे आहेत जे नियती आणि प्रारब्धाने दिलेलं दान सुद्धा अवेरून लोकांशी खोटं बोलतात, नियती प्रारब्ध त्यांना एक ना एक दिवस धडा शिकवते. हा माझा अनुभव आहे. तुमच्यापैकी पण अनेकांना हा अनुभव आलेला असेल. त्याच्यातून काही तुम्हाला जर मिळालं, पटलं आणि नाही पटलं तरी कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास इतकंच. Happy Sunday. Bye.